कायद्याचं ज्ञान सोप्या भाषेत मिळवण्यासाठी सबस्क्राईब करा आपला मराठी चॅनल Marathi Kayda आणि सबस्क्राईब केल्यावर बेल आयकॉन दाबायला विसरू नका. नमस्कार, Marathi Kayda चॅनलमध्ये आपले सर्वांचे सर स्वागत. मित्रांनो, आपण अनेक वेळा वेगवेगळे व्हिडिओ केलेले आहेत आणि त्यामध्ये आपण सांगितलेलं आहे की पोलिसांनी तुमची पोलिसांनी तुमच्याशी नीट वर्तन केलं नाही किंवा हे नाही केलं ते नाही केलं, सी सी टी व्हीजबद्दल असेल, सगळ्याबद्दल असेल. आजचा एक छोटासा व्हिडिओ घेऊया की पोलिसांनी तुमची तक्रार घेतली नाही तर तुम्हाला काय आहेत पर्याय. छोटासा व्हिडिओ. ओके, व्हिडिओ नक्की शेअर करा आणि व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी आपला चॅनल न पाहिला नसेल, आज पहिल्यांदा पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलला पोलिसांच्या विरुद्ध असतील, नवरा बायकोच्या केसेसमध्ये असतील, पोटगीचे असतील, डिवोर्सचे असतील, ॲडल्ट्री असतील, जमीन असेल, बाकीचे अनेक मुद्दे असतील, या सगळ्या मुद्द्यांवर केसेस असतात. त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. इथलं ज्ञान मोफत असतं, ते नक्की घ्या. ओके, तर मित्रांनो आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओचा विषय आहे पोलीस तुमची तक्रार घेत नसतील तर काय आहे पर्याय. तर मित्रांनो सिंपल, पोलीस केस घेत नसतील तर एक अर्ज करा पोलिसांना, पोलिसांनी त्याच्यावर कारवाई नाही केली तर कोर्टात केस करा आणि पाच वर्ष चालवत राहा. तर मित्रांनो हा झाला जुना उपाय, अब कुछ नया हो जाए. काय असतंय की आपण जेव्हा प्रायव्हेट केस दाखल करतो, पोलिसांनी complaint घेतली नाही म्हणून, आणि परत ती केस त्याच पोलिसांकडे तपासायला येते दोनशे दोन खाली, एकशे छप्पन खाली. त्यात आणखीन अनेक वर्ष जातात केस सुरू व्हायला, त्या दोनशे दोनची ऑर्डर व्हायला वर्ष दोन वर्ष, ती ऑर्डर झाल्यावर त्या तपासाला सहा सात महिने, इलेक्शन निकाल किंवा त्या सणसूद हे वेगळीच कारणं त्यामध्ये येत राहतात. आणि त्यानंतर पुन्हा न्यायालयाच्या तिथं जाऊन आर्ग्युमेंट आणि नंतर मग त्याच्यावर ऑर्डर आणि मग त्याच्यावर चार्ज. म्हणून खाजगी तक्रार करण्याच्या भानगडीत मी तरी माझ्या पक्षकाराला लवकर सहसा काहीच मार्ग नसेपर्यंत पाडत नाही. आता काय आहे की पोलीस तक्रार घेत नाहीत तर आपण काय करायचं? सगळ्यात पहिल्यांदा असं डोक्याला मारायचं, लक्षात घ्यायचं की तुम्ही कोण आहात आणि पोलीस कोण आहेत. तर मित्रांनो, तुम्ही जो टॅक्स भरता त्याच्यामधून या लोकांना पगार देऊन तुमच्या संरक्षणासाठी नेमलेले कर्मचारी म्हणजे पोलीस. टॅक्स भरायचं बंद करा, बघा कोणाचे पगार येतात का. म्हणून मालक कोण आहे? तुम्ही. कर्मचारी कोण आहेत? ते. मग ते पोलीस तुमची तक्रार न घ्यायला, न ऐकायला त्यांचा अधिकार आहे का? नाही. कळलं? पोलीस तक्रार घेत नाही म्हणून परत परत यायचं नाही, एवढं निबळट नाही जगायचं. हे तर कळलं ना की देणं तुमचा अधिकार आहे, घेणं त्यांचं कर्तव्य आहे. ओके, मग काय करायचं? अनेक वेळा सांगितलं, रिपीट करतो या छोट्याशा मुद्द्यापुरतं. रेकॉर्डिंग फोनवर ठेवून आतमध्ये जा. व्हिडिओ रेकॉर्डिंग असं करून आतमध्ये जावं असं नव्हे, मग ते बोलणार नाहीत. त्यावेळेस पण तुम्हाला रेकॉर्डिंग करण्याचा पूर्णपणे अधिकार आहे.
येस, तरीही तुम्ही लांबून जाऊन करू शकता. एक जण पर्सन घेऊन जा आणि बोला दाखल करायचे. नसेल एवढा तुम्हाला ड्रामा करायचा, नॉर्मल रेकॉर्डिंग ठेवून जा, दाखल करायची सांगा, दाखल करतायत का नाही पहा. मोठ्या साहेबांना भेटाय भेटा म्हणतील भेटा, अदरवाईज तुम्ही त्यांना म्हणा की तुम्हीच भेटा, आमची तक्रार दाखल करायला आम्ही आलो येतोय, आमची दाखल करून घ्या. दाखल करत नसतील तर रेकॉर्ड करा, एक सविस्तर तुम्हाला ते दाखल करायचे ते लिहा, ते रेकॉर्डिंग केलेलं पेन ड्राईव्हमध्ये करा, त्यांच्याकडे पाठवून द्या. ही माझं दाखल करायला मी आलो होतो, तुम्ही नकार दिलाय म्हणून तुमची आम्ही एस पी आणि पोलीस पक्रा तक्रार प्राधिकरण जिथं जिथला पण असेल तुमचा भाग, pune, mumbai, नागपूर वगैरे वगैरे, तिथं एक कॉपी पाठवून द्या. न दाखल करायला लागलेल्या पोलिसांवर त्या पोलिसांचं रेकॉर्डिंग करत असताना नाव पण घ्या, शिंदे साहेब, सावंत साहेब, पाटील साहेब, काय असेल ते, त्यांचा रँक पण घ्या. साहेब आपण पोस्ट आपली येत अशी अशी आहे तरी आपण माझी complaint घेत नाही, गोड शब्दात, कारण नंतर आपल्याला तक्रार मारायची ना, त्यामुळं आधी भांडण्यात काय अर्थ आहे. त्यामुळे ती तक्रार घ्या, रेकॉर्डिंग करा मी सांगितल्याप्रमाणे, तक्रार सांगा थोडक्यात, रेकॉर्ड करताय तासाचं रेकॉर्ड करू नका, दोन तीन मिनिटात तक्रार सांगा, माझी तक्रार घ्यायची आहे, मला तक्रार द्यायची आहे, आपण तक्रार घेता घ्या, नाही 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 घेताय की नाही, घ्या प्लीज प्लीज घ्या, घेताय की नाही, बस एवढं करा, निघा बाहेर. मी सांगितलं त्याप्रमाणे पोस्टामध्ये पूर्णपणे तुमची जी नोटीस आहे ती सविस्तर, तुमची जी complaint आहे ती सविस्तर लिहा, त्याला तुमचा आत्ता रेकॉर्डिंग केलेला पेन ड्राईव्ह जोडा, चार पाच कॉपी काढा, एस पीला एक, पोलीस अधीक्षक कार्यालय, पोलीस अधीक्षक साहेब, शहरामध्ये राहत असाल तर पोलीस आयुक्त सी पी, पोलीस आयुक्तालय, आणि थर्ड कॉपी मेन विभागीय पोलीस तक्रार प्राधिकरण तुमच्या भागाला जे असेल ते, पश्चिम महाराष्ट्र मला वाटतं pune आहे, असं त्याच्यामध्ये भाग आहेत वेगवेगळे, आणि मुंबईला kharghar आहे, उलट आहे, मुंबईसारख्या मोठ्या सिटीमध्ये नसताना ते kharghar मध्ये ऑफिस आहे, असं काहीतरी आहे त्या ऑफिसचं. तर हे जे अशा गोष्टी आहेत त्या लक्षात ठेवा आणि तिथं ते complaint तुमची दाखल करून टाका. बघा लवकरात लवकर कारवाई होईल आणि तुमच्या केसवर एस पी महोदयच सगळ्यात पहिल्यांदा तुमची केस दाखल करायचा आदेश देतील किंवा सी पी महोदयच तुमच्या केसमध्ये complaint दाखल करण्याचा आदेश देतील. त्यांनाही जाऊन भेटा आणि हे रेकॉर्डिंग आहे त्यांना न complaint घेणाऱ्यांना निलंबित करा, असं जाऊन त्यांच्याशी बोला. See the results you will got. त्यामुळं छोटासा व्हिडिओ आहे, नक्कीच मग तुमची तक्रार दाखल होईल. तुमची तक्रार दाखल न करता रडत बसायचं हरा.
हे असलेच आहेत डिसिजन्स न घेणारे लोक. या तुम्ही मग काय करू शकत नाही. सांगितलंय ते पटापट करायचं, पंधरा दिवसात दाखल करून घ्यायची. लेट का झाला असं एक पी एफ आय आरवर असतं, तिथं लिहायला लावायचं, ह्या माणसाने माझी तक्रार घेतली नव्हती म्हणून माझा लेट झाला. उद्या कोर्टात जाऊन म्हणतील की हेच उशीर आला. त्यामुळे हे नक्की लक्षात ठेवायचं की लेट का झाला ते पण त्यांच्यावरच जाऊन मेन्शन करायचं, त्यांच्यावरच ते कारण टाकायचं. आता कळलं पोलिसांनी तक्रार नाही घेतली तर काय करायचं. इथून पुढे पोलिसांनी तक्रार नाही घेतली हा मुद्दा येऊ देऊ नका, तक्रार नोंद करा, न्याय मिळवा. ओके, आजच्या व्हिडिओपुरती रजा द्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.